Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि इथं आमच्यासाठी दूध गार होते. रूम क्लीन करायला आले होते. रूम वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे मस्त आता. हे बघा. आणि आता कपडे धुवायचे. आज काय थोडेच कपडे, काल खूप कपडे होते, आज थोडेसेच आहे. तर आता कपडे वगैरे धुते आणि आत्यांना मदत करायला जाते. त्या शेंगा फोडताय, हे बघा. आत्या सकाळीच बसल्या होत्या, चहा वगैरे घेतला आणि लगेच बसल्या होत्या. खूप आहे ना, आणि त्या चिखल पाऊस झाला खूप आणि चिखलामुळं त्या अशा पूर्ण हे झाल्या आहे, त्या पटकन निघत पण नाही आहे, पॅक बसल्या आहे त्या, म्हणून त्यांना जास्त वेळ लागतो आहे काढायला. मग आत्या सकाळी चहा वगैरे झाला आणि लगेच बसल्या होत्या. दीदींचं चालू आहे चपात्या बनवायचं काम. कशी दिसते मी? ओ मी कशी दिसते सांगा ना.
लय मस्त दिसते.
काय
लय मस्त दिसते.
कशी दिसते मी?
मस्त दिसते.
राणी महाराणी. <laughs> पण तो काय म्हणतात त्याला,
काय?
तो जो मुकुट आहे तो राजाचा आहे.
असं काही नाही.
आता प्रत्येकाच्या बड्डेला झाला,
हम्म.
आत्याच्या बड्डेला आणला, आता सगळ्यांच्या बड्डेसाठी झाला.
<laughs>
<laughs> बाबा काल तुम्हाला काय म्हणत होते, तोही किती बड्डे राहते म्हणे अशी.
हा.
आमची ॲनिव्हर्सरी झाली मागच्या महिन्यात, तेव्हा सेलिब्रेशन झालं आणि आत्ता यांचा बड्डे होता. बाबा यांना म्हणे, अरे तुझे किती बड्डे आहे अशी, मागच्या महिन्यात तर झाला होता.
<laughs> बाबाला वाटलं भाई मागच्या महिन्याचा बड्डे झाला, या महिन्यात बी करू राहिला. म्हणलं बाबाला म्हणलं दर दोन महिने येतो हा बड्डे. <laughs> नको तोडू नको.
तोडीत नाही हो, ॲडजस्ट करीत होती.
हां हां निघत का ते?
हां हे
अरे
काय, ज्याचं डोकं मोठं असलं त्याला काय करायचं, त्याच्यासाठी ते असं.
हम्म
हे असं
हम्म हम्म मस्त आहे.
मस्त आहे ना. आता मी माझ्या बड्डेला घालीन पुढच्या वर्षी, तोपर्यंत राहिला तर ठीक,
हा. <laughs>
म्हणजे सापडला तर ठीक.
हम्म.
आत्यांना सोमवार आहे तर त्यांच्यासाठी खिचडी. पण नाही करायचं का हो?
करायचं ना थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने का बरं?
हां,
थोड्या वेळाने का बरं?
का बर?
हं.
मला मी ऐकलं थोड्या वेळाने का बर,
<laughs>
थोड्या वेळाने का बर? तर थोडं डायजेस्टिव्ह सिस्टीमला रिसेट करतोय मी, कारण माझं पोट जरा गडगड करतं, त्याच्यामुळं मग मी सोळा तासाचा ब्रेक घेतोय. रात्री किती वाजता जेवलो आपण? आठ वाजता जेवलोय ना, मग सक रात्रीच्या आठ ते सकाळच्या आठ बारा तास प्लस आठ वाजेपासून पुढं चार तास म्हणजे बारा वाजेपर्यंत.
हो, चार तास.
मग बारा वाजेनंतर जेवायचं, तोपर्यंत पाणी प्यायचं, तोपर्यंत पाणी.
ओके, ठीक आहे. म्हणजे एक तासाने जेवणार तुम्ही. आधी काय करायचे, सकाळी नऊ वाजता जेवायची, परत दुपारी एक वाजता काहीतरी खायची, परत चार वाजता काहीतरी खायची, परत सात वाजता जेवायची. सारखं खाणं. आणि तसं पण खाली आले का काही ना काही खातच राहायचे. मग आता त्यांचे पोट थोडं गडबड करते, तर ते आता बारा वाजता जेवते आणि डायरेक्ट रात्री आठ किंवा सात वाजता जे आमचं रेग्युलर जेवण असतं तेव्हा जेवते. इथं शेंगा अशा तोडून घ्यायच्या, त्या ओल्या आहे ना, आणि इथं सुकायला टाकायच्या. वर्षभर फक्त शेंगदाणे फोडून आणायचे. वाळले का मध्ये सगळे खाण्यासाठी चांगले होते ना, मग वर्षभर ते सगळे फोडायचे आणि वापरायचे. आज मी इडलीचं भिजत घातलेलं आहे. इथं चार वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ आणि पोहे हे सगळं मिक्सरमध्ये दळायच्या थोडेसे पंधरा वीस मिनटं आधी भिजवते, कारण पोहे कसे पटकन भिजते ना, मग पोहे आधी भिजवते आणि हे सगळं एकत्र दळून घेते. चार ते पाच तास भिजवते, कारण मग ते चांगलं भिजलं तर फर्मेंट पण छान होतं ना, मग त्यामुळे चार ते पाच तास भिजवून मग मिक्सरमध्ये काढून आणि रात्रभर मग ते फर्मेंट होतं. मग सकाळी त्याचं बॅटर छान होतं आणि इडली पण स्पॉन्जी स्पॉन्जी होती मस्त. आमच्या घरी आत्यांना खूप इडली आवडते, त्याच्यामुळं आठवड्यातून एक दिवस तरी आमच्या घरी इडली असतीच. म्हणजे आत्ता आठ दहा दिवसापासून आत्या घरी नव्हत्या म्हणून नाही तर मग आठ एक आठ दिवसातून एकदा सॅटर्डे संडेला तर इडली फिक्स असते आमची. आत्यांना खूपच इडली आवडते. दीड वाजत आला, हे अजून जेवायला नाही आले. आता जाते त्यांना जेवायला बोलून आणते. बोलवायला आले पण त्यांची मीटिंग चालू आहे. बघू मीटिंग कधी संपते मग जेवण.
Let's go, let's go, let's go, let's go.
संपली का meeting?
Yes, संपली मीटिंग, मीटिंग.
चला जेवायला पटकन.
आज माझे मॅनेजर आणि ते सगळे सुट्टीवर गेल्यामुळे मला लई काम आहे,
माय गॉड,
काय सांगावं तुला.
जेवायला चला पटकन आता. हो
हां
चला ना पटकन जेवायला.
हां, चला ना. तुमचं झालं का?
आमचं जेवण झालं, आमचं सगळं काम आवरलंय.
चला मग.
बापरे, खुर्चीला तीनच पाय, <laughs> एक पाय.
अग मीटिंग चालू होती माही, आता बसेल होतो मी हेडफोन लावून, आणि तिचं ते पाय नाही का असं याच्यावरून सरकला खाली, पटकन पडलो खाली.
हम्म. फाकला पडली तुम्ही.
असा कॉल चालू, हेडफोन अटकेल, पायवर झाला.
त्यांना आवाज नाही आला का?
काय माहित नसेल गेला आवाज. नॉईज कॅन्सलेशनचे हेडफोन आहे ना.
मी तरी तुम्हाला आधीच म्हणले होते त्या खुर्चीचं काय खरं नाही.
त्या दिवशीपासूनच त्याचे काय म्हणतात तुटलेलाच होता.
मी पहिलीच सांगत होते यांना खुर्चीचं काही खरं नाही, तुम्ही ती खुर्ची वापरू नका, पण त्यांना ऐकायचंच नव्हतं.
त्या दिवशी त्या दिवशीच अर्धी तुटली होती, आज पूर्णच तुटली.
बरं झालं तुटली. लय लागलं का तुम्हाला?
लागलं काय आता, काय डोंगरावरून थोडी पडलो, खुर्चीवरूनच पडलो, एवढं काय.
हा पण
पण असं सरप्राईज होतं डायरेक्ट.
खाली पडले ना. <laughs> हसू नाही आलं का तुम्हाला?
आलं मग काय, कॉल चालू होता त्याच्यात.
<laughs>
नाही ठेवीत आता तिकडे ठेवू.
इथं ठेवू नका, एखादं बसलं तर परत पडन. दुसरीकडे ठेवा.
जा. जर मागवले तर देणार नाही, जा.
खायचं तर आहे पण लई नाटक.
हात धुयला होते का?
नाही ना. धरा.
चिवडून चिवडून बनवला त्याच्यामुळे मला खाऊशी वाटलं.
कोण सांगू राहील बा हात धुवेल होते.
सोनल तसे चाला ते.
भाकर लय जाड सोडली तू, त्यामुळे तुला ते व्यवस्थित नाही होत.
धर श्रुती.
मी घेणार आहे बाई प्रसादी. नाही
चला ना.
त्यांना द्या, ते पाहू राहिले.
पाय पडावं लागेल का प्रसाद घ्यायच्या अगोदर?
शास्त्र.
यांचं चालू आहे इकडं
ही पूर्ण असं हे करायचं ना,
कसं?
रिव्हील कर, प्रेग्नन्सी रिव्हील करण्याचं फोटोशूट चालू आहे.
हे शूज असे मी असं बाळाला हे करतो.
मी काय करू?
हम्म, तू तसं कर.
काय करू म्हणजे तसं करू?
याच्यात बोट घाल नाही तर आता असे.
लय लय फ्रेंडली कपल आहे बरं हे. मी असं करतो, इतका जीव आहे यांचा एकमेकांवर, काय सांगू तुम्हाला.
नजर नका लावू. आवडा माझ्या.
जे दाखवायचंय ते तर दिसू द्या.
फोटो घे ना, फोटो फोटो घेऊ, व्हिडिओ घेऊ. फोटो काढ, फोटो पण व्हिडिओ पण.
फोटोग्राफर तर इतका क्वालिटी आहे का काही मापच नाही त्यात.
अरे ती फोटो राहिला ना मगाच्या, ते नंतर काढू याच्यात.
तो परत काढो.
इकडे फक्त आहे. अरे त्याच्याकडे बघा, तुमच्याकडे बघायचं फोटो इकडे.
माझ्या हातामधून घेतो.
त्याला सरळ करा. हा आता कसं बरं आहे.
खाली.
इकडे पाय गणपत, खाली खाली. आता वर पहा सरळ.
त्यासाठी तुला ऑब्जेक्टच्या बाहेर ते सगळं किती जागा राहते कळते का नाही?
Professional photographer.
आडबंग आडबंग फोटोग्राफ.
दाखवा तुम्ही.
जवळ आहे ना थोडं, जवळून काढ, नाही तर झूम करून काढ थोडा थोडा खाली खालून काढ खाली.
तीन तीन फोटो मस्त आहे.
फोटो काढले आणि फोटोग्राफर थकले.
हे बघ आता ही पोच घे बरं का. हे बघ ही घे.
पोज मला.
लय पावर आहे भाऊ.
जवळून काढ रे.
तो थोडं इकडं सारखा इकडं सारखा तुम्ही दोघं थांबा.
अहो काढा.
तू तिकडे बघ त्याच्याकडे कॅमेरा
या बा. एक दोन, हे छान आहे ना?
हम्म.
हम्म.
हे छान आहे,
हम्म.
हम्म.
हे एक छान आहे.
हम्म.
नाही, हा नाही चांगला.
काय छान छान आहे तो. काही त्याला काही काही दिसत होतं का त्याच्यात?
त्याच्यात
कोणत्या अँगलनं काढलाय त्याला काही कळत? तो चांगला आहे ना.
अरे त्याच्या डोळे दाखल.
नाही त्याच्या डोळे झाकेल होते.
हा नाही, हा नाही चांगला आहे.
हा छान नाही, हा याच्याच माग गेलेले.
हा छान आहे ना?
हम्म.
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 हा एक पण छान आहे.
तो लय वरून काढले. तू तुला कळत नाही का रे, वर एवढी जागा सोडली सेंटरला तर घे त्याला ऑब्जेक्टला.
जाऊ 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 जाऊ
नुसता भांडण.
तू बघ तिकडे पुढं बघ.
जरासं हसा ना, जरासं कसं जेलमध्ये फोटो काढले आणि फोटो काढले.
आता किती हसू येत.
ती किती हसली, तू नीट नाही काढला तर काय उपयोग त्याचा?
थांबा.
थांबले.
तुम्ही काय हसू?
नाही, मी तर दिसना पण.
अरे अरे थांबा ना भाऊ.
मी तर मी तिकडे बघ, मी इकडे कॅमेऱ्यात हसतो दिसना माझं.
दिसत नाही. दिसत नाही तरी हसते.
नॉर्मल नॉर्मल, कमी हसा थोडा.
आणखी हाईट कमी करू का?
थोडं कमी हसा, लय दात दिसत. हा, एकाचा आडवा धरला आणि एकाचा उभा धरला.
असं.
असं काही
संडाच्या बाबड्या.
फोटोग्राफर कोण?
मी एक्सपोज होऊन जाईल बरं.
झालाच आहे. आता काय राहिला तरी
इकडं
थांबा एक.
माझा जर खरा ह्युमर गेला ना याच्यात, वाटच आहे.
डार्क साईड रिव्हील होऊन सगळी.
हम्म. असं कर, खाली कर, खाली असं कर.
मला अरे तुम्ही त्याला पहा, तुमचा पहा. हे काय, हे फरक कुठे करायचं काय आपल्याला? तुम्ही करू काय राहिले? या बा आता बा, या बा.
कर तू, कर. बरोबर आहे ना आता?
अरे खाली धरा ना तुम्ही, वर का म्हणून धरले हात?
हा, असं कर पहिला, असं कर खाली.
मग मी तसं धरी होती संडास डबल.
खाली बी फोटो नाही का?
हे हात वर कर बाई, वर कर. घड्याळ घ्या ना, घड्याळ घ्या ना तो.
काय भाऊ, ते काढ फोटो काढ.
हे बघा, इथं इडलीचं बॅटर बनवलेलं आहे. इडली असली की आमच्या घरी दिवसभर इडली आणि सांबारच. सकाळी पण इडली सांबार, दुपारी पण इडली सांबार आणि रात्री डोसा आणि बटाट्याची चटणी किंवा नारळाची चटणी असते. दिवसभर साऊथ इंडियन असतं आमचं. आता मस्त स्वयंपाकाची तयारी करते. आज आम्हाला आमरस, चपाती आणि बटाट्याची चटणी बनवायची आहे. तर चला स्वयंपाकाची तयारी कर. आता रस बनवून घेते. इथं पीठ मळून ठेवलं आहे, तर रस बनवते. इथं शेंगा भाजायला टाकले. हे मला म्हणले जाई तू शेंगा घेऊन तव्यावर टाकतोपर्यंत मी आलोच. आता पाच मिनटं झाले मी येऊन, बघू कधी येते आता. तब्बल पंधरा मिनिटांनी आलेले. तू पुढं चाल म्हणे, फक्त तव्यावर शेंगा टाक, मी आलोच भाजायला.
अगं ते फोन आला मग फोनवर बोलत होतो.
हो हो, त्याच्या आधी मी दहा मिनटं बसलेले होते. फोन तर आत्ता आला होता.
मग असं सगळंच सांगायला लागलं कसं व्हायचं ग?
सगळंच कुठं सांगते.
मग सगळ्या टाकल्या का एकाच वेळेस?
अं नाही ना, थोडंच टाकलं.
नाही हो.
सगळ्या कसं काय बसवणार त्याच्यावर.
हम्म.
हम्म?
काय चालू आहे?
आमरस, आमरस रेडी. आम्ही चाललोय चक्कर मारायला. हे दादा आणि दीदी येत आहे. ते स्वयंपाक करून गरम झालं का थोडस चक्कर मारायला जायचं, मग गार होऊन येत. काय हो, काय झालं? हम्म? ओ my God, आले आले. वारच इतकं होतं, त्याच्या अवकाळ होती ना. Movie time.
I feel it to deliver this personally.
अकरा वाजत आले आणि आता मी झोपायला आलोय, कारण आत्यान ते गेले होते गुड्डी दिदीच्या बाळाकडं. आज गुड्डी दिदीचं बाळ पाच दिवसाचं झालं ना, तर पाच दिवसात झाल्यावर ती पाचवी म्हणून अशी एक पूजा असती, तर ती पूजा करायची होती. मग ते अजून हॉस्पिटलमध्येच आहे, तर तिथंच करायची होती ती पूजा. तर त्याच्यासाठी ते सगळे गेले होते, तर ते आत्ता आले. मग ते आल्यानंतर आम्ही वरती आलो झोपायला, कारण खाली कोणीच नव्हतं. आत्ताच आलो आहे आम्ही वरती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.